ऐतिहासिक नंदनगरी म्हणजे नंदगवळी राजा यांचे नंदुरबार शहर. एकेकाळी या शहरात दुधाचा महापूर होता असे सांगण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त हिरकणी गवळी गडावर दूध विक्रीसाठी गेले असता अंधार झाल्यामुळे गडाचे द्वार बंद झाले होते. हिरकणी गवळी यांच्या शौर्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या बुरुजाला हिरकणी नाव देण्यात आल्याचा. याच पार्श्वभूमीवर सोमवारी झालेल्या कोजागिरी पौर्णिमेनिमित्त नंदुरबार शहरात दुधाला मोठ्या प्रमाणावर मागणी दिसून आली. अवघ्या नंदुरबार शहरात 25,000हून अधिक गाई व म्हशींचे दूध विक्री झाल्याचे सांगण्यात येत आहे. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त ग्राहकांच्या मागणीनुसार विक्रेत्यांनी पुरवठा केला. नंदुरबारसह नजीकच्या धुळे जिल्ह्यातून आणि गुजरात राज्यातून देखील मोठ्या प्रमाणावर दूध आयात करण्यात आले. याबाबत नंदुरबार येथील मयूर दूध डेअरीचे संचालक श्याम गवळी यांनी ग्राहकांच्या वाढीव मागणीमुळे 2000 लिटर दूध आणल्याचे सांगितले. तसेच आज 80 रुपये लिटरप्रमाणे दर असल्याचे देखील सांगितले. Nand Darpan Newsसाठी संपादक महादू हिरणवाळे, नंदुरबार.
यावर्षी ग्राहकांची जी मागणी होती, दरवर्षाप्रमाणे यंदा मी 2000 लिटर दूध आम्ही बाहेरून जिल्ह्यातून मागवलेले आहे आणि लोकांचा पूर्ण प्रतिसाद आहे. पण आजच्या दिवस आम्ही फक्त 80 रुपये लिटर दूध आणि विक्री केली, कारण की दूधच नाही कुठं. त्याच्यामुळे यावर्षी आम्ही फक्त आजच्या दिवस 80 रुपये आणि उद्या आपला नेहमीप्रमाणे 70 रुपये या भावाने आमची विक्री राहील.
आज शरद पौर्णिमाच्या निमित्ताने आम्ही दूध घ्यायला आलो आहे. नेहमी दूधचे भाव 70 रुपये असतात, 80 रुपये असताना बी आम्ही आमचा सण साजरा करणार आहे. गल्लीतले आम्ही सर्व एकत्र येऊन आम्ही ते शरद पौर्णिमा साजरा करत आहे. आज आम्ही दूध पोहे वगैरे आणि खीर वगैरे बनवून आम्ही साजरा करणार आहे. तर तुम्ही बी साजरा करा अशी माझी शुभकामना सर्वांना.